Shree Swami Samarth. Holi ही 13 मार्च की 14 मार्च, होळी नक्की कधी साजरी करायची? होलिका दहनासाठी हा 2 तासाचा शुभ मुहूर्त जाणून घेऊयात. यंदाची होळी 13 मार्चला आहे की 14 मार्चला असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल ना? चला तर मग बघूया यावेळचा शुभ मुहूर्त. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला होलिका दहन केले जाते. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजऱ्या होणाऱ्या सणांमध्ये होळी पौर्णिमेचे महत्त्व मोठे आहे. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरे केले जाते. होळीचा सण देशभरात वेगवेगळ्या स्वरूपात साजरा केला जातो. पौर्णिमेच्या संध्याकाळपासून होळीचा सण सुरू होतो. या सणाला डोल पौर्णिमा, धुलवड, मांजरकुळी, वकुळी, फगवा किंवा शिमगा असेही म्हणतात. परंतु यंदाची होळी 13 मार्चला आहे की 14 मार्चला असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. तर चला तर जाणून घेऊया या वेळेचा शुभ मुहूर्त काय असेल आणि होलिका दहन करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात हे सुद्धा जाणून घेऊ. होलिका दहनाची तिथी कोणती आहे ते आपण पाहूया. पौर्णिमा तिथीची सुरुवात ही 13 मार्च 2025 रोजी सकाळी 10:35 ते पौर्णिमा तिथी समाप्ती ही 14 मार्च 2025 रोजी दुपारी 12:23 आहे. पौर्णिमा तिथीचा उदय हा मोठा अवधी हा 13 मार्चला असल्याने यंदा होलिका दहनही 13 मार्चलाच केले जाईल आणि धुलिवंदनही दुसऱ्या दिवशी 14 मार्चला साजरे होईल. होलिका दहनाचा शुभ मुहूर्त काय आहे ते आपण पाहूयात. 13 मार्च 2025 रोजी सकाळी 10:36 ते या दिवशी रात्री 11:29 भद्रा काळ असेल. या काळात होलिका दहन करणे वर्ज्य मानले जाते. त्यामुळे होलिका दहनाचा शुभ मुहूर्त हा 13 मार्च 2025 च्या रात्री 11:30 ते रात्री 1:04 असेल.
तसेच या होळी सणाचे काय महत्त्व आहे? हिंदू धर्मात होळी हा सण वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी सर्वजण आपापसातील मतभेद विसरून एकत्र येऊन रंगांचा हा सण साजरा करतात आणि एकमेकांना रंग लावून शुभेच्छा देतात. आध्यात्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला विशेष महत्त्व आहे. या विशेष प्रसंगी सर्व देवी देवतांची पूजा केल्याने साधकाला भरपूर लाभ मिळतात आणि त्यांच्या जीवनात सुखसमृद्धी येते. होलिका दहन करताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या तेही आता आपण पाहूयात. असं म्हणतात की होलिका दहन करताना जेव्हा त्यात शेणाच्या गौऱ्या वापरल्या जातात तेव्हा त्याला श्रेष्ठत्व प्राप्त होते. त्यामुळे शक्य असल्यास आपणही त्याचा वापर करू शकता. तसेच शास्त्रानुसार कच्च्या जमिनीवर किंवा विटांचा गोल तयार करून त्यामध्ये होलिका दहन करणे योग्य आहे. थेट सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावर होलिका दहन करणे टाळावे. होळीला प्रदक्षिणा घालताना गव्हाची कर्णफुले, हरभरा इत्यादी अग्नीला अर्पण करण्याची पद्धत आहे. काही ठिकाणी अग्निदेवतेला नारळसुद्धा दिला जातो. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Shree Swami Samarth.